नेज हायस्कूलचा दहावीचा निकाल त्र्याण्णव पूर्णांक दहा टक्के. उमेह बिबा आरकाटे प्रथम, इहान आरकाटे द्वितीय, तनुश्री आळते तृतीय. येथील श्रीमती आक्काताई नाना नेजे हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचा दहावीचा निकाल त्र्याण्णव पूर्णांक दहा टक्के लागला असून सेमी इंग्रजीचा निकाल शंभर टक्के लागला आहे. यामध्ये उमेह बीबा जमीर आरकाटे हिने त्र्याण्णव टक्के गुण मिळवून प्रथम क्रमांक, इहान समीर आरकाटे याने ब्याण्णव पूर्णांक वीस टक्के गुण मिळवून द्वितीय क्रमांक, तर तनुश्री शीतल आळते हिने एक्याण्णव पूर्णांक साठ टक्के गुण मिळवून तृतीय क्रमांक पटकावला. विशेष प्रावीण्य श्रेणीत पंचवीस, प्रथम श्रेणीत चोवीस, द्वितीय श्रेणीत पंचवीस आणि उत्तीर्ण श्रेणीत सात विद्यार्थ्यांनी यश संपादन केलं. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना लट्टे एज्युकेशन सोसायटी सांगलीचे पदाधिकारी, शाळा समितीचे चेअरमन नेमिनाथ नेजे, मुख्याध्यापक संजय तावदारे, पर्यवेक्षक एस बी मलकाणे, वर्गशिक्षक एम बी मुरगुंडे आणि डी आर पाटील यांचं मार्गदर्शन आणि प्रोत्साहन मिळालं. INDIACHA AWAJ NEWSसाठी दत्तवाडहून जहांगीर रणमल्ली.